आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
आपण तर बरं होऊन जाईल, मार्ग निघून जाईल.
मग तोपर्यंत थांबू द्या, नाही मीटिंग होऊ दे ना,
आता कारवाईचा विषय नाही आहे, त्यांना पण अडचण येत असेल.
नाही असू दे ना अडचण.
ते सर म्हणतात ते ते काही काही गोष्टी बोलू शकत नाही.
बघा, मी जरा एक मिनिट सर, मला जर तुम्हाला विधानसभेचा अनुभव आहे, मला जे आर माहित आहे, नियम माहिती आहे, मी त्यांना बोलतो, कायद्यानं बोलावलं मी. हे बघा, कलेक्टर तुम्ही लेवल आहे, त्याचे अधिकार तुमच्याकडे आहेत, तुम्ही का फुटबॉल करता हो? मी तर तुम्ही मला काल पण मी तुम्हाला फोन केला रात्री की तुम्ही म्हणला मुश्रीफ साहेबांशी बोला, ठीक आहे.
हा राईट.
मी त्यांना मान सन्मान आमचा त्यांना असणार, ते माझे पालकमंत्री आहेत, आत्ता मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना दुमत नाही. तर मी तुमच्यावर बोल, मला पण मंत्री दर्जा आहे ना, तुम्ही कसं असं बोलू शकता त्यांच्यावर बोला त्यांच्यावर बोला. तुम्ही प्रमुख आहे, जसं जिल्हाधिकारी तसा डीन आहे, तुम्हाला माहित आहे डीन पोस्ट, म्हणजे मी सांगायची काही गरज नाही, काय मग उच्च दर्जाची पोस्ट आहे, जिल्हाधिकारी लेवलची साहेब पोस्ट आहे, तुम्ही अधिकार घेऊ शकता ना साहेब, तुमचे अधिकार नाही.
आणि त्यांचे अधिकार त्यांच्यापर्यंत आहेत मर्यादित, सगळ्यांना
तुम्ही चांगले अधिकारी आहात, तुम्ही एखादी एखादा निर्णय चांगला घेऊ शकाल, शेवटी तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही तुमच्या मंत्र्यांना पण सांगू शकता की बाबा एवढी जर येत असेल तर तुम्ही मी काय करू शकत नाही.
असं नाही करता येणार.
शेवटी कसं होतं बघा, एखाद्या रस्त्यावर आणलं, कारण या आम्ही फेरीवाल्यांच्या बाबतीत असेल, व्यापाऱ्यांच्या या अशाच प्रकरणात अनेक वेळा जेलमध्ये पण गेलो, आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही, पण ते योग्य नाही ना असं अचानक करणं. आता मी सरकारमध्ये आहे, मी तुम्हाला आत्ताच सांगतो की तुम्ही ते काय त्यांचं कुठं पुनर्वसन करता, त्यांचं आत्ता आहे तिथं जर तुम्हाला मान्य नसेल साईडला लावून द्या आणि ते बसा, त्यांच्यावर मिटिंग घ्या, तुम्ही पण थोडंसं फ्लेक्झिबल राहा, बाबा एवढी ना एवढी जागा घ्या, कायमचं करून घ्या, हे दरवेळा तुमच्या डोक्यावर टाकते दरवेळा.
नाही आमचं आम नाही आमच्याकडे साहेब दोन तीन जागा आहेत की ज्या सीपीआरच्या कुठल्याही वाहतुकीला किंवा कुठल्याही अँब्युलन्सला अडथळा करणार नाही.
साहेब, माझ्या यामध्ये मी आपल्याला सर विनंती करतो की एक त्याचा उद्देश जो आहे त्या केबिनचा, तो उद्देश या लोकांनी पाळला पाहिजे.
हा प्रश्नच नाही.
इथं इथं सीपीआर मध्ये कैदी असतात, इथं बऱ्याच वेळा आमचं नाव खराब होतं कोल्हापूर, इथं ड्रग्ज पुरवले जातात, त्या अशा काही ठिकाणी झाले का नाही, करायचं नाही कोणी, हा नाही तर डायरेक्ट सील करणार, आम्ही येऊन सील करणार.
नाही नाही त्यासाठी मग कोण कोण अपयशी आहे हे खोकीधारकामध्ये देतात कोण नाही त्यांच्या नाही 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 खोकीधारक कोण नाही, ते राजरोसपणे वावरणारे आहे ते
इथं कोल्हापूरचं नाव बदनाम होऊन द्यायचं नाही.
नाही. तो खोकीदारांच्यावर साहेब साहेब नाही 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 तो खोकीधारकांच्यावर आरोप करता येणार नाही, कारण ते करणारे वेगळी लोक आहेत, त्याच्यावर त्याचं कंट्रोलिंग करायसाठी वेगळी अथॉरिटी आहे.
हे तर या सीपीआरच्या भानगडीमुळं सगळे बोंबावून चालले. यस, त्यांच्या तुम्हाला उपाय आम्हाला मिळाली माहिती आहे तुम्हाला.
त्यावेळेस ठिकाणी पोलीस यंत्रणेनं ते आपलं आपलं काम बघावं, त्याच्यासाठी गरिबांच्या पोटावर मारायचं आणि ते आरोप
साहेब साहेब एक मिनिट सर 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 प्लीज, माझी तुम्हाला हे आहे विनंती आहे की आपण असं म्हणता कामा नये, आपली पण जबाबदारी आहे ना, यंत्रणा आपलीच आहे, नियंत्रण हे काढावं लागतंय, असं झालं तर असं नाही.
आमची जबाबदारी एक नागरिक या नात्यानं नागरिक या नात्यानं आम्ही ती जबाबदारी पार पाडू, अडचण ती नाही.
आता याच्यानंतर काय पुनर्वसनाचा निर्णय न घेता यांनी कारवाई केली पाहिजे, हा मोठा
आपण यामध्ये असं साहेब आपण काय करूया तुम्ही मला सांगा,
हा
सर आपण एक जिल्हाधिकारी महोदयाकडे मिटिंग घ्यावा.
काय मला अवघड नाही आता लावतो विषय नाही आता मी ताई जरा एक मिनिट प्लीज, जरा प्लीज, आता काय करूया बाबतीत मीटिंग काय उद्या लावतो, संध्याकाळी लावतो.
आज आज
या प्रकरणाचा आता जे तुम्ही तुमच्या आदेशानं अटक क्रमाने कारवाई करणार तर काय करूया?
काय
आमची मागणी अशी आहे की तात्पुरत्या स्वरूपात आपण प्रस्ताव करा, जर वर्ण प्रस्ताव फेटाळायचा असेल तर तुम्हाला मी अजून सांगतो, तुम्हाला पॉवर्स आहेत, तर पॉवर्स जे आपण तुम्हाला कुठं साईडला लावून घ्यायचे, साईडला म्हणजे असं कुठं ढकलू नका की त्यांचा धंदाच होणार नाही, त्यांनी पण थोडं ऐकलं पाहिजे तुम्ही पण, म्हणजे प्रश्न असे राहत नाहीत, सामंजस्याने सोडून जातात.
कळलं का? तुम्ही करा, मी कारवाई तुम्ही करा. ओके.
कारवाई थांबवा.
साहेब, आणि काय?